स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण किती टक्के आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए सत्तर टक्के, बी बा बावीस टक्के, सी एकोणतीस पॉईंट वीस टक्के, डी एकवीस टक्के. सी एकोणतीस पॉईंट वीस टक्के. पुढचा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे?
ये रहे आपके option.
A Wainganga, B Painganga, C Wardha, D Indravati. उत्तर आहे डी पैनगंगा. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला लोहमार्ग टिंबटिंबमध्ये सुरू झाला.
ये रहे आपके ऑप्शन।
ए अठराशे त्रेसष्ट मध्ये, बी अठराशे पासष्ट मध्ये, सी अठराशे त्रेपन्न मध्ये आणि डी अठराशे अठ्ठावन्न मध्ये. उत्तर आहे सी अठराशे त्रेपन्न मध्ये. पुढचा प्रश्न, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चित्रपट,
भारताचे संविधान हे केवळ एक पुस्तक नाही, तर आपल्या स्वातंत्र्याची आणि हक्कांची हमी आहे. त्याचे शिल्पकार आपले बाबासाहेब होते. संविधान शिल्पकार असे अभिमानास्पद पोस्टर तुमच्या फोटो आणि नावासह बनवा.
विज्ञान, सी साहित्य आणि डी संगीत. उत्तर आहे डी संगीत या क्षेत्राशी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री घोषित करण्यात आले आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Bihar, C Karnataka, D Jharkhand.
स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण किती टक्के आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए सत्तर टक्के, बी बा बावीस टक्के, सी एकोणतीस पॉईंट वीस टक्के, डी एकवीस टक्के. सी एकोणतीस पॉईंट वीस टक्के. पुढचा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे?
ये रहे आपके option.
A Wainganga, B Painganga, C Wardha, D Indravati. उत्तर आहे बी पैनगंगा. पुढचा प्रश्न, भारताचा पहिला लोहमार्ग टिंबटिंबमध्ये सुरू झाला.
ये रहे आपके ऑप्शन।
ए अठराशे त्रेसष्ट मध्ये, बी अठराशे पासष्ट मध्ये, सी अठराशे त्रेपन्न मध्ये आणि डी अठराशे अठ्ठावन्न मध्ये. उत्तर आहे सी अठराशे त्रेपन्न मध्ये. पुढचा प्रश्न, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चित्रपट,
भारताचे संविधान हे केवळ एक पुस्तक नाही, तर आपल्या स्वातंत्र्याची आणि हक्कांची हमी आहे. त्याचे शिल्पकार आपले बाबासाहेब होते. संविधान शिल्पकार असे अभिमानास्पद पोस्टर तुमच्या फोटो आणि नावासह बनवा.
विज्ञान, सी साहित्य आणि डी संगीत. उत्तर आहे डी संगीत या क्षेत्राशी. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याला नक्षलवाद फ्री घोषित करण्यात आले आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Bihar, C Karnataka, D Jharkhand.
उत्तर सी कर्नाटक. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. एक घर आहे, त्याला दार नाही, खिडकी नाही, पण तरी आत सोनं.